माय जगात त्याच्या नावाची नोंद लिहून आली. अशी भीमसाहेबानं कामगिरी केली. कुणी नाही केलं, कुणी नाही केलं. तुम्ही माझ्याबरोबर गाणं का बोलणार का? कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं बाबा. अरे कुणी नाही केलं भलं बाबा. अरे Dillicha Dalan फुलं बाबा. अरे कुणी नाही केलं भलं बाबा. त्या Dillicha Dalan फुलं बाबा.
भाऊ ग्रुप यांच्याकडनं ते धम्मदान आलेलं. भाऊ ग्रुप.
एका वकिलाच्या लेखणीने, एका वकिलाच्या लेखणीने, त्याच्या कायद्याच्या आखणीने, एका वकिलाच्या लेखणीने, त्याच्या कायद्याच्या आखणीने, आमच्या हक्काचे, आमच्या हक्काचे, आमच्या हक्काचं लेखन बाबा कुणी नाही केलं भलं बाबा. Dillicha Dalan फुलं बाबा. तुमच्या पोराने शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. तुमच्या पोराने शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. तुमच्या पोराने शाळेत शिकावं, तुमच्या पोरानं. आणि आमच्या पोरांनी काय केले? काही लोक म्हणतात बाबासाहेबांनी घटना नाही लिहिली. तुमच्या बापांनी लिहिली? घटनाकार एकच होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या पुढे कोण नाही. आणि मुलुंडकरांची ही तुमची जी सोसायटी आहे आज इकडे, मुलुंड कॉलनी बोलतात त्याला, बरोबर ना?
खास तुमच्यासाठी म्हणणं घ्या माझं. बुद्ध जयंती भरपूर लोक करतात हो. कोणाची नीतिमत्ता कोणाला फोडायचं काम करते, कोणाची नीतिमत्ता कोणाला फोडायचं काम करते, कोणाची अस्मिता कोणाला जोडायचं काम करते. पण ही मुलुंड कॉलनीची वस्ती फक्त माणसं जोडायची कामं करते, माणसं जोडायची कामं करते.
क्या बात.
आणि त्यावेळी त्या काळी ते लोक काय म्हणाले? और जिसके कदम पे चल चल रहे बाबा साहब के कलम पर, भीम के कलम के आगे हर कोई झुकता है, भीम के कलम के आगे हर कोई झुकता है, उनकी विद्वता के आगे कौन साला टिका है? अरे, संविधान बदलने की बात करते हो सालो, संविधान तो तुम्हारे बाप के भी बाप ने लिखा है. दादा, जास्त बोलत नाही कधी मी, थोडाच बोलतो, थोडाच बोलतो, पण रेटून बोलतो. आमच्या खानदानीत तसे थोडंच बोलावं, चांगलं बोलावं, रेटून बोलावं. अरे तुमच्या पोराने शाळेत शिकावं, अशा लाचारी मुखावं. तुमच्या पोराने शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुखावं. असं सभेमध्ये, असं सभेमध्ये, असं सभेमध्ये भाषण बाय, कुणी नाही केलं भलं बाय. अरे Dillicha Dalan खुलं बाय, अरे कुणी नाही केलं भलं बाय. Dillicha Dalan खुलं बाय, हे Dillicha Dalan खुलं बाय, अरे कुणी नाही केलं भलं बाय. Dillicha Dalan खुलं बाय.